केलेले गाळे, दुकाने सेल हॉल पाडण्याची धमकी देत आहे. दोन हजार अठरा मध्ये मन याचा निषेध करतो. सन दोन हजार अठरा मध्ये मंजूर रेखांकन रेखांकन
व्यापारी एकता, मार्केट आमच्या हक्काचे, मार्केट आमच्या हक्काचे. व्यापारी एकता, व्यापारी एकता.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, वरना कुर्सी खाली करो.
हमारी मांगे
हमारी मांगने पूरी पूरी करो, वरना कुर्सी खाली करो. कार्यरत व्यापारी, ए पी एम सी मुख्य बाजारावर, जाधववाडी, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. व्यापारी, शेतकरी, ग्राहक, कामगार यांना अनेक समस्याला वेळोवेळी तोंड दे तोंड द्यावं लागतं आहे. जाधववाडी मार्केट यार्डमध्ये अनेक साम समस्याला मूलभूत जे सुविधा आहे त्यांनी ग्रास ग्रासलेला असताना आम्ही वारंवार बाजार समितीचे जे जिम्मेदार पदाधिकारी आहेत त्यांना तोंडी व लेखी तक्रार देऊनही त्यांनी आमचं दुर्लक्ष करून आपल्या मनमानी आणि आपल्या स्वार्थ हितासाठी काय आपल्या पल्ल्यात पडतं तेच कामकाज राबवित आहे. बाजार समितीने दो एकोणीसशे एक्क्याण्णव चौऱ्याण्णवला जे नगर रचना विभागमध्ये इथला प्लॅन सबमिट केला होता, तो प्लॅनच्या हिशोबानं पूर्ण त्याचा बँड वाजवून दोन हजार अठरामध्ये परत नवीन नकाशा रिलीज केला आहे. दोन हजार अठराला रिलीज केलेला आहे आणि दोन अठरा दोन हजार अठराच्या रिलीजनंतर परत ते सगळे नगररचना विभागचे नकाशे नियमाप्रमाणे डावलून इथली पार्किंगची जागा पूर्ण त्यांनी काही ठिकाणी अवैध प्लॉट पाडून काही कॉम्प्लेक्स बांधण्याचा घाट घातलेला आहे. आणि बाजार समितीच्या नकाशाला कोणतीही नगर रचना विभागाची आजपर्यंत कोणतीही परवानगी नसताना फक्त पणन कार्यालयाच्या संबंधित अधिकाऱ्याला धरून आपला मनमानी कारभार इथे जोरात चालू आहे. बाजार समिती व्यापाऱ्यांना प्लॉट हा व्यवसाय करण्यासाठी देते. तीन तीन वर्षापासून सतत फक्त प्लॉट देत देत आहे आणि संबंधित जवळच्या लोकांना धरून शासनाचे नियम आहे, चारशे साठ असो या पाचशे सत्तर असो, नियमाप्रमाणे बाजार समितीत तेवढी रक्कम जमा होते. पण मूळतः रक्कम एरिया वाईज ही दोन हजार, पंचवीसशे, चार हजार, पाच हजार या रेटनं इथले व्यवहार संबंधित पदाधिकारी हे समोर नाही आता ह्यांच्या जवळचे लोक जे आहेत त्या कर्मचारी आहे, ते दलाल लोक आहेत, त्यांच्या हित साधण्यासाठी फक्त इथं विकास न होता ट्रेडिंगचाही व्यवहार इथं जोरात चालू आहे.
कारण की बाजार समितीला इथला विकास करायचा का नाही करायचा हा मूळ मुद्दा आहे. मला अगर त्यांनी प्लॉट दिला तर तो प्लॉट बंधनकारक आहे की तो प्लॉटचं मी इथे निर्मिती करावी, बांधकाम करावे आणि व्यवसाय करावा. पण इथे फक्त आठ पंधरा दिवस झाले की एका व्यक्तीला तो प्लॉट दिला जातो आणि महिना दोन महिन्यात लगेच तिसऱ्या दुसऱ्या व्यक्तीला दिला जातो. दोन महिन्याच्या नंतर हा सहा महिन्यानंतर दुसऱ्या व्यक्तीला दिला जातो. एवढाच विकास स्वार्थासाठी इथे चालू आहे. विशेष म्हणजे यांनी येणाऱ्या शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची कीव करावी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आम्ही राजपत्र राज्यपाल महोदयच्या आदेशानुसार आम्ही इथे स्थलांतरित झालेलो आहे. आजपर्यंत बाजार समितीने महानगरपालिकेचे कोणतेही शुद्ध पाण्याचे नियोजन आजपर्यंत केलेले नाहीये. आम्ही स्वतः आमच्या घरून पाणी आणतो किंवा वॉटर बॅग इथे ठेवतो. एवढी ते कळकळ बाजार समितीला आहे. ती कळकळ व्यापाऱ्यांना काय तकलीफ आहे, शेतकऱ्यांना काय तकलीफ आहे याचा विचार न करता आपल्या स्वार्थासाठी आपल्या झोळीत काय पडतं एवढाच कार्यक्रम इथे राबवित आहे. या निमित्ताने आम्ही यांना हजार वेळेस लेखी तोंडी तक्रार दिलेली आहे. लोकप्रतिनिधीकडे आम्ही गेलेलो आहे, पण आमची कुठेही सुनवाई होत नसल्यामुळे आम्हाला आज ही नौबत आलेली आहे. आज आम्ही इथे निर्देशन करत आहोत आणि सर्व इथे कार्यरत व्यापाऱ्यातर्फे आम्ही चोवीस व पंचवीस तारखेला इथे बेमुदत व्यवहार बंद करीत आहोत, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा सगळा शासन दरबारी आवाज उठवावा आणि सत्य कहाणी आहे ती सत्य कहाणी समजून घ्यावी. इथे अगर नियमाने बाजार समितीने आपले पदाधिकारी आपला पक्ष सोडून अगर इमानदारीने चौकशी केली तर लाखो करोडो रुपयाचा इथे भ्रष्टाचार उघडकीस येईल. त्यांनी कोणत्या माध्यम गुप्तचर विभागामार्फत अगर चौकशी केली खरंच चौकशीमध्ये फार मोठा घबाड निष्पन्न होईल, याची दखल शासनाने घ्यावी. आणि आमच्या ज्या जिनियन मागण्या आहे इथे माननीय न्यायालयाचा पण आदेश असताना सुद्धा तिथल्या जुने जे कार्यक्षेत्र आहे ते खारिज केलेले आहे. ते खारिज केलेलं असताना सुद्धा काही लोकांना इथलच्या नावावर लायसन देऊन तिथे.
क्या कहना चाहेंगे? हमारा ये कहना है, जो ये जो दो हज़ार अठारह का नक्शा है वो नक्शा होना हमको दो हज़ार चौबीस का जो अभी चेंज कर रहे हो वो नहीं होना, उसका विरोध कर रहे हैं। और जैसा बहुत समस्या है हमारे यहाँ, साफ़ सफाई है और ये रोड पे अतिक्रमण है, जानवरों का है, पार्किंग का मसला है। पहली बात सबसे बड़ा मसला पार्किंग। आज हमारे किसान आएंगे तो पार्किंग को गाड़ी कहाँ लगाएगी? किसान की पार्किंग गाड़ियाँ कहाँ लगेगी? अभी अब ये कुछ हमको ऐसा दिखता है ये रोड पे बिठा दे रहे, कोई मसला है इनका, इनको कुछ इनकम चालू है रोड पे बिठाने के वजह से। जो बागड़े नाना के नाम का शेड है वहाँ नहीं बिठा रहे, इतनी बड़ी जगह है सेलाल, वहाँ नहीं बिठा रहे ये लोग।
ठीक.